नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली पुढील काही प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग 18. प्रश्न पहिला, दोन स्वर एकत्र येऊन संधी होणे याला टिंबटिंब संधी म्हणतात. स्वर संधी म्हणतात. भारतीय इतिहासात कोणता कालखंड जहालांचा कालखंड किंवा टिळक युग म्हणून ओळखला जातो? सन 1905 ते 1920. महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून कोणती नदी वाहते? तेरेखोल. शिराविन्यास हा वनस्पतीच्या कोणत्या अवयवाचा भाग आहे? पानाचा भाग आहे. रोहितचा जन्म सोमवार दिनांक 17 मार्च 2003 रोजी झाला, तर त्याच्या पाचव्या वाढदिवशी कोणता वार असेल? तर त्याच्या पाचव्या वाढदिवशी सोमवार असेल. पुढील प्रश्न, म्हण पूर्ण करा. कुडास टिंबटिंब ठेवी ध्यान. कुडास कान ठेवी ध्यान. लोकमान्य टिळक यांना हिंदी असंतोषाचे जनक असे कोणी संबोधले होते? व्हॅलेंटाईन चिरोल. ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो? सरपंच. स्निग्ध पदार्थात विरघळणारी जीवनसत्वे कोणती? जीवनसत्व अ, ड, ई व जीवनसत्व के. दोन विषम संख्यांची बेरीज किंवा त्यांच्यातील फरक नेहमी टिंबटिंब संख्या असते. तर नेहमी समसंख्या असते. पुढील प्रश्न, आम्ही जोरात पळालो व थांबलो या वाक्यात जोरात या शब्दाची जात कोणती? तर जोरात हा शब्द आहे क्रियाविशेषण. भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? नारायण लोखंडे. महाराष्ट्रात सर्वप्रथम कोणती मनपा अस्तित्वात आली? मुंबई. ॲनिमिया हा विकार कशाच्या अभावाने होतो? लोह. वेगळा घटक ओळखा. भारत, जर्मनी, जपान, चीन, इराण. उत्तर आहे जर्मनी. पुढील प्रश्न, जागतिक सिकल सेल दिन कधी असतो? 19 जून. पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष कोण होते? रॅमसे मॅकडोनाल्ड. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? 1 मे 1962. टिंबटिंब हे अमावस्येला होते, पण प्रत्येक अमावस्येला होत नाही. सूर्यग्रहण.
7525 या संख्येत किती मिळवले म्हणजे 5 अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? तर त्यासाठी 2475 मिळवावे लागेल, तेव्हा लहानात लहान 5 अंकी संख्या तयार होईल. पुढील प्रश्न, कार्यक्रम, कैरी, कसारा, किव, कुजबूज हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल? तर क्यू हा शब्द मध्यभागी येईल. 1942 साली मुंबई येथे झालेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? मौलाना अबुल कलाम आझाद. महाराष्ट्रात एकूण कटक मंडळे किती? 7 कटक मंडळे आहेत. टिंबटिंब व टिंबटिंब हे नवीकरणीय नैसर्गिक साधन स्रोत आहे. वनस्पती व प्राणी. सोडवा. M अधिक D गुणिले L. उत्तर आहे 26,000. धन्यवाद.